नाल्याच्या पलीकडून आलाय.
मुकेश नाल्याचं पाणी येत आहे. हा बा इथंच कुठला नाला आहे. तिथून ते लूज झाला.
दोन ठिकाणी वाटे झाले, इथं एक आणि तिथं एक.
अच्छा.
काय नुकसान झाली? अरे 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 अरे, गट नंबर एक.
पूर्ण सोयाबीन डुबली हो तुमची?
हो, पूर्ण सोयाबीन डुबेले हे.
पाणी- पाणी का पाणी झालं हे सारखे शेत पण आता आपलं.
सारखी बी डुबेले.
मेरी वो नहीं, वो मत लो, बाद में लेंगे.
हे पहा सोयाबीन.
काय काहीच नाही राहिलं त्याला.
बरोबर.
तळं तुम्हाला डायरेक्ट तळं.
हे पहा पाणी, हे ते मुल्या सगळं रे.
हाँ.
हे सगळ्यावर पाणी असंच आहे.
हाँ.
जवळचा घ्या, जवळचा घ्या.
गाडी नाही आणली का तुम्ही?
हे पहा, असा नुकसान झाला आमची सा सारखीचा कालच्या अतिदृष्टीच्या दृष्टीने.
सरकीचा झाला.
सारखी आणि सोयाबीन.
सोयाबीन ते हेक्टर.
हे सगळे वावरातून पाणी येऊ राहिला, रोडवरून बी.
भरपाई पाय- द्यायची पाहिजे.
हं, आता बोला.
गव्हर्नमेंटने भरपाई द्यायची पाहिजे. सरकीचं पाणीच पाणी सरकीमध्ये. हा, आणि ते अं, तीन एकर सरकी आहे.
हे नुसता पाणीच पाणी आहे वावरात आमचे.
हा, गव्हर्नमेंटनं भरपाई दिली पाहिजे. आता का आत्महत्या करणार का काय करणार आम्ही? आत्महत्या करणार गव्हर्नमेंट गव्हर्नमेंटच्या नावावर. हा, गव्हर्नमेंट शासनानं आम्हाला भरपाई दिली पाहिजे, कर्जमाफी झाली पाहिजे. हा, गव्हर्नमेंटनं दिली पाहिजे, कर्- कर्जमाफी झाली पाहिजे. हा, आता आत्महत्या करून घेऊ आम्ही शेतकरी सगळे संघटना मिळून. गव्हर्नमेंटनं दिली पाहिजे. फराना बेगम शेख रहीमुद्दीन.
हे सरकीमध्ये असं पाणी तुंबेल आहे.
हां, आणि ते पुरी सरकीमध्ये आणि सरकी ते उपटू लागली लगे.
हं.
आणि त्याचे भरपाई पाहिजे, कर्जमाफ झाला पाहिजे. हे सोयाबीन रहीम खलील.
हे पहा वावरात पाणी, नुसता पाणीच पाणी आहे.
चप्पल ये
गट नंबर एकशे अडसष्ट अ,
हो इधर बड्या मग
भोकरदन शिवीर. हे असे आमची सोयाबीनात पाणी आहे भरपूर लागे. हे पहा असा लगे खागून झाली की गेली ते. नुसता पाणीच पाणी आहे.
नुसतं पाणी पाणी में बोलू क्या?
हां,
हा, ये देखो सोयाबीन सगळं पाणी आहे, सगळं पाणी आहे. आणि स- सरकारनं भरपाई दिली पाहिजे, गव्हर्नमेंटनं सगळं सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. हां,
नुसता पाणीच पाणी आहे सोयाबीनमध्ये. हे अख्खी सोयाबीनमध्ये असंच पाणी आहे तुमेल.
सगळं कर्जमाफी झाली, सरसकट का झाली पाहिजे.
हे पहा सोयाबीनमध्ये पाणी. आता मेन वेळ आला त्याचा.
ए, आप एक काम कर वसीम, फिर हमका इधर से.
हे बी घे. बकरीत दाखवून दे पुरं भिंत गिंत पडेल.
काल या नाल्याला पाणी आलं असता इथून सनी नाला सोडून सनी दोनशे फूट इकडे वरताल सीटला दोनशे फूट खाल्ल्या भा- भागाला हे सरकीचं अनादर नुकसान झालेलं आहे. हे पुरं पाईप दिसता खाली ठिबकचे पाईप, ते पाईपलाईनचे प पाईप, विहिरीचं नुकसान झालेलं आहे. बरंचसं माल माझ्या शेतात स सरकी, सोयाबीन, मक्का, हातातोंडाशी आलेला घास हिरवून घेतलेला आहे. तरी शासनानं याची दखल घेऊन सनी त्वरित नुकसान भरपाई देण्याची ही विनंती.
गट नंबर सांग.
गट नंबर एकशे त्रेचाळीस अ, नारायण किसन तळेकर, पंडित किसन तळेकर, हो इकडून सदरी गणपत तळेकर आणि खाल्ल्या साईडला मक्का आहे ते माधव पाटील तळेकर. सगळं सगळ्या शेतकऱ्याची अनुदान नुकसान झालेलं आहे.
वीर याच्यात.
हे सांग.
गट नंबर एकशे चौवेचाळीस, माझ्या बकरीची भिंत दोन्ही पडलेली आहे आणि गाईचं पण एका नुकसान झालेलं आहे आणि मका पण जवळजवळ अर्ध्याच्या वर पूर्ण आडवी झालेली आहे आणि कपाशीचंही नुकसान झालेलं आहे. तर आम्हाला शासनामार्फत मदत पाहिजे, तरी विनंती शासनाने मान्य करावी.
जाधव, गट नंबर एकशे त्रेपन्न अ. माझ्या दहा छेड्या आणि खूप नुकसान झालेलं आहे. मका, कूस, कापूस आणि हे पपईचे झाडं होते ते वाहून गेले आणि थोडं माळं होतं ते पण सुद्धा चक्क झालेलं आहे. माझ्या शेतात इतकं पाणी होतं आणि शासनाचा पंचनामा करून मला तात्काळ मदत मिळायला पाहिजे ही नम्र.
र- रविवारी रात्री मध्यम याच्यात जोरदार पाऊस झाला, मुसळधार पाऊस. त्याच्यामध्ये माझ्या शेतीचं अतोनात नुकसान झालं. अ, सोयाबीन वाहून गेलं, मक्का खरचटली झाली आहे. त्याच्यानंतर अ, स सरकीचं पण भरपूर नुकसान झालं. तरी शासनानं मला तात्काळ मदत देण्याची ही कृपा करावी ही शासनाला विनंती.
हो, बोला.
आज भोकरदन तालुक्यातील भोकरदन शहरातील जवळच असलेली तळेकरवाडी या ठिकाणी आम्ही भेट दिली असता बरेचसे शेतकरी या ठिकाणी आम्हाला भेटले व त्यांच्या सर्व शेत शिवारात आम्ही या ठिकाणी फिरून आमच्यासोबत भोकरदन तलाठी सदाचे तलाठी श्री भाऊसाहेब सोनवणे साहेब हे सुद्धा पंचनाम्यासाठी आलेले आहेत. खरं तर शेतकऱ्याने मोठ्या कष्टानं आपलं पीक या ठिकाणी उभं केलं व आता हातातोंडाशी आलेला त्यांचा घास या परवा भोकरदन शहरामध्ये रात्री प्रचंड असा पाऊस या ठिकाणी पडला. जवळपास एकशे पासष्ट मिलीमीटर पाऊस या ठिकाणी पडलेला आहे. त्या पावसाच्या माध्यमातून शेतकऱ्यांचे पिकाचं अतोनात नुकसान झालं आहे. त्यांचे उभं पिकं या ठिकाणी वाहून गेले. त्यांच्या शेतातील ठिबक सिंचनच्या नळ्या असो, पी व्ही सी पाईप असो, बऱ्याचशा शेतकऱ्याच्या शेतातील बखार या ठिकाणी पडलेल्या आम्हाला या ठिकाणी आढळल्या. त्यामुळं आम्ही या ठिकाणी तलाठी साहेब आणि सो- सोबत आमचे कार्यकर्ते ज्येष्ठ नेते सुरेशजी शर्मा साहेब व रमेश बिरसुने साहेब व सर्व तळेकरवाडी येथील सर्व शेतकरी या ठिकाणी आलो व शेत शेतशिवाराची सर्व ठिकाणी आम्ही या ठिकाणी पाहणी केली. या माध्यमातून आम्ही शासनाला विनंती करणार आहोत. आमचे लाडके आमदार संतोष भाऊ दानवे साहेब यांनाही या ठिकाणी विनंती करणार आहेत की या ठिकाणी त्यांनी भेट देऊन निश्चितच पाहणी करावी व शेतकऱ्यांना या ठिकाणी दिलासा देण्याचं काम या ठिकाणी करावं व शासनामार्फत महायुतीचं शासन हे शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. आम्हाला खात्री आहे की सर्व शेतकऱ्यांना इथं मदत निश्चितच शासन करणार आहे अशी आम्हाला अपेक्षा आहे. त्याबद्दल कोणत्याही प्रकारची आम्हाला या ठिकाणी शंका नाही आहे. खरोखरच शेतकऱ्याचं या ठिकाणी फार मोठं नुकसान झालेलं आहे. ते अतोनात नुकसान झालेलं आहे, ते एवढं भरून निघण्यासारखं नाही आहे, परंतु शासन निश्चितच आपल्यापर्यंत या ठिकाणी मदत करेल व आमच्या सांगण्यावरून आमचे भोकरदन तलाठी सदाचे तलाठी श्री भाऊसाहेब सोनवणे साहेब हे या ठिकाणी उपस्थित राहिले व सर्व शेतामध्ये जाऊन त्यांना प्रत्यक्ष पाहणी करून या ठिकाणी पंचनामे केले व ते पंचनामे आपले आता शासन स्तरावर तहसीलदार साहेबावर तहसीलमध्ये दाखल करतील व शासन स्तरावर लवकरात लवकर या ठिकाणी या शेतकऱ्याला मदत करावी ही पुन्हा एकदा विनंती करतो व माझे दोन शब्द संपवतो.
काल रात्री भोकरदन शहरामध्ये ढगफुटी दृश्य पाऊस झाल्यामुळे भोकरदन शहरात आणि आसपासच्या ज्या वाड्या होत्या, तळेकरवाडी वगैरे, तेथे अतोनात नुकसान झालं. त्यामुळे आम्ही आज सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व येथील तलाठी सज्जाचे तलाठी साहेब भाऊसाहेब भाऊसाहेब सोनवणे साहेब यांच्या समक्ष आम्ही पंचनामे करण्याकरता व पाहणी करण्याकरता सकाळी दाखल झालो. इथं आल्यानंतर आम्हाला इथं आल्यानंतर आम्हाला की नाल्यामधून जो फ्लो पाण्याचा फ्लो होता त्यामुळे इथं अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे मक्का, कपाशी, सोयाबीन आणि शेतकऱ्याच्या बखारीच्या भिंती पडल्या दिसल्या, कोणाच्या पाईप वाहून गेले दिसले, आम ठिबक ठिबक सिंचन वगैरे सर्व वाहून गेलेलं आहे. तर आमची सर्व आमची आमदार साहेबाला अशी विनंती आहे की एकदा येऊन समक्ष पाहणी करून त्यांनी त्यांनी इथे यांना धीर द्यावा.